बालकल्याण समिती सोलापूर जिल्ह्याच्या वतीने 1 व 2 जून 2024 रोजी 2 दिवसांचा बाल महोत्सव आयोजित केला आहे. हा महोत्सव नागेश करजगी ऑर्चिड स्कूल, जुनी मिल कंपाऊंड येथे संपन्न होणार असून त्याचे उद्घाटन प्राचार्य शंकर नवले, सिंहगड इंजिनिअरिंग कॉलेज यांच्या हस्ते व RK Jadhav, Mumbai यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कुमार करजगी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्य बालकल्याण समिती ही बालकांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी राज्य पातळीवर काम करणारी संस्था आहे. संस्थेची स्थापना 1950 मध्ये झाली आहे. ही संस्था भारतीय बालकल्याण परिषद, नवी दिल्ली या संस्थेशी संलग्नित आहे. मुलांमधील सर्जनशीलता वाढीस लागावी आणि त्यांचे व्यक्तिमत्व हसत खेळत फुलावे यासाठी अनेक उपक्रम संस्थेने यशस्वीपणे राबवले आहेत. याचाच एक भाग म्हणून संस्थेने सोलापूर जिल्हास्तरीय बाल महोत्सव 1 व 2 जून 2024 रोजी सोलापुरात आयोजित केला आहे. या महोत्सवात टाकाऊतून टिकाऊ, ओरिगामी, जादूचे प्रयोग, गणितातील गमती जमती, पथनाट्य, नाटुकल्या, चित्रकला, शेतीविज्ञान जाणून घेऊ, बालकांमध्ये प्रेम व एकात्मता वाढवणारे खेळ, निरनिराळी गाणी आदी अनेक विभाग आहेत. शिवाय पहिल्या दिवशी अंधार पडल्यानंतर कॅम्प फायर आणि आकाश दर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. एकूण बालकांचा जल्लोष या निमित्ताने होणार आहे. सदर बाल महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्राध्यापिका मीरा शेंडगे, प्राध्यापक SB Khalsode आणि सावित्री महिला संघटना सोलापूर यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून पाचवी ते आठवी मधील पाच मुले मुली आणि त्यांच्याबरोबर एक शिक्षक किंवा कार्यकर्ता आणि सोलापूर शहरातील निरनिराळ्या गरीब वस्त्यांमधील 50 मुले मुली अशा एकूण 100 ते 120 जणांचा हा महोत्सव आपण आयोजित करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.